नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासाचा चिवडा. मार्केटमध्ये मिळतो ना कुरकुरीत, त्याहीपेक्षा चांगला चिवडा आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. हा चिवडा अत्यंत टेस्टी असून करायला सुद्धा अगदी सोपा आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत रहा. चिवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला नायलॉन साबुदाणा लागणार आहे. हे बघा, या ठिकाणी मी पावशेर नायलॉन साबुदाणा घेतला आहे. हा नायलॉन साबुदाणा तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळून जाईल. या साबुदाण्याचा चिवडा बनवण्यासाठीच उपयोग होतो. हा नायलॉन साबुदाणा अगोदर तेलामध्ये तळून घ्यायचा. त्यासाठी मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. या कढईमध्ये मी शेंगदाण्याचे तेल टाकून घेणार आहे. तुम्ही उपवासाला जे तेल वापरता ते तेल टाकलं तरी चालतं. हे तेल चांगलं तापलं की यामध्ये थोडासा साबुदाणा टाकून घ्यायचा. टाकल्यानंतर हा साबुदाणा उडून बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही यावर थोडा वेळ ताटही झाकू शकता. हा साबुदाणा तळायला जरा वेळच लागतो. या साबुदाण्याचा तडतडण्याचा आवाज बंद झाला की नंतरच मग हा काढायचा. हे बघा, हा साबुदाणा तळून तयार झालाय. एका झाऱ्याच्या साहाय्याने हा साबुदाणा आता काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता, मस्त असा साबुदाणा फुलून तयार झालाय. आता हा आपण काढून घेऊयात. साबुदाणा तेलात टाकल्यानंतर आपण एक चूक काय करतो, तो टाकल्यानंतर पोहून वर आला की आपण तो काढून घेतो. असं केलं ना तर साबुदाणा वरून तळलेला तर दिसतो, पण खाताना तो आतून कच्चट लागतो. म्हणून घाईही करायची नाही. या साबुदाण्यामधला तडतडण्याचा पूर्णपणे आवाज बंद झाल्यानंतरच हा साबुदाणा काढून घ्यायचा. हे बघा, या रंगावर आला आणि यामधील तडतडण्याचा पूर्ण आवाज बंद झाला की हा साबुदाणा काढून घ्यायचा. याच पद्धतीने मी सर्व साबुदाणा तळून घेतलाय. यानंतर या ठिकाणी मी साबुदाण्याचे पोहे घेतलेत. हे पोहे साबुदाण्यापासून बनवल्यामुळे हे सुद्धा उपवासाला चालतात आणि हेही तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळून जातील. हे पोहे सुद्धा तळून घ्यायचे. या पोह्यांचं ना साबुदाण्याच्या अगदी उलट आहे, कारण टाकल्याबरोबरच हे लगेच तळून तयार होतात. लगेच झाऱ्याच्या साहाय्याने हे काढून घेऊयात.
हे पोहे पण छान फुलतात आणि चिवड्यामध्ये पण मस्त लागतात. तेलात टाकल्याबरोबर हे पोहे लगेच काढायचे, कारण हे लवकर करपतात. पोहे तळून झाल्यानंतर या ठिकाणी मी बटाट्याचा किस घेतला आहे. हा किसही तेलामध्ये तळून घ्यायचा. बटाट्याचा किसही तेलात टाकल्यावर लवकर तळला जातो. बटाट्याचा किस कसा तयार करायचा याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. हा पण लगेच काढून घ्यायचा, नाहीतर हा लाल पडतो. चिवडा म्हटलं की शेंगदाणे हे आलेच. शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा तेलामध्ये मस्त असे तळून घ्यायचे.
शेंगदाण्याचे हलकेसे असे साल निघायला लागले की हे शेंगदाणे काढून घ्यायचे. हे बघा, या रंगावर आले की हे शेंगदाणे काढून घ्यायचे.
यानंतर मी काही ड्रायफ्रूट्ससुद्धा तळून घेणार आहे. यामध्ये बदामाचे असे 2 काप करून घेतले आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसेच काजूचे सुद्धा काही काप घेतले आहेत. यामधील ड्रायफ्रूट्सचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात तेच तुम्ही वापरू शकता. यामध्ये मनुकेसुद्धा टाकून घेणार आहे. हे सुद्धा लगेच तळले जातात. अगोदर पिवळे मनुके टाकले, आता हे काळे मनुके. सगळ्यात शेवटी यामध्ये हिरव्या मिरचीचे कापसुद्धा तळून घ्यायचे. मी या ठिकाणी 15 ते 20 मिरच्या अशा कट करून घेतल्यात. या मिरच्यांवर हलके असे डॉट येईपर्यंत या मिरच्या तळून घ्यायच्या. आता या पण काढून घेऊयात. तयार झालेलं सर्व साहित्य मी एका परातीमध्ये काढून घेतले. तयार झालेल्या चिवड्यामध्ये या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतेय. तसं तर आपण हिरव्या मिरच्या टाकल्या होत्याच, पण मी हे बेडगी मिरचीचे लाल तिखट घेतले आहे. हे चवीला कमी तिखट असते, पण याने कलर खूप छान येतो चिवड्याला. चिवड्याला चटपटीत अशी चव येण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतले. हे कैरीपासून तयार केलेलं असतं म्हणून हे उपवासाला चालतं. 2 चमचे पिठी साखर. थोड्याशा साखरेमुळे पण खूप छान अशी टेस्ट येते चिवड्याला. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा घरी तयार केलेला चिवडा उपवासात फक्त पोट नाही भरत तर मनही खुश करतो. या चिवड्याचा कुरकुरीतपणा इतका झकास असतो ना की खायला सुरुवात केली ना की थांबणं मात्र अवघडच. हे बघा, तुम्ही बघू शकता हा अजिबात तेलकट होत नाही. अशा रीतीने तुम्ही सुद्धा उपवासाचा चिवडा घरच्या घरी तयार करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.